नमस्कार, शासन GR YouTube channel सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात पुढे ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकासाठी मोठी खुशखबर, महागाई भत्ता 56%, होळी सणाचं मिळणार मोठं गिफ्ट. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्यात चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढ जारी झाली आहे. फेब्रुवारी महिन्याच्या मध्यात कर्मचारी वर्गासाठी ही मोठी आनंदाची बातमी आली आहे. होळीपूर्वीच कर्मचाऱ्यांना ॲडव्हान्स होळी गिफ्ट मिळाले आहे. वाढलेल्या महागाई भत्त्यामुळे कर्मचाऱ्याच्या पगारामध्ये मोठी वाढ होणार आहे. वाढत्या महागाईच्या काळात ही बातमी कर्मचाऱ्यांसाठी दिलासा देणारी ठरणार आहे. महागाई भत्ता वाढ होण्याची आतुरतेने वाट पाहत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी आता प्रतीक्षेचा काळ संपला आहे. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4% वाढ जारी झाली आहे. नवीन वर्षात कर्मचाऱ्यांसाठी हे मोठं गिफ्ट मानलं जात आहे. वित्त मंत्र्यांनी वाढीव DA जारी केला आहे. महागाईच्या काळात कर्मचाऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारचा हा मोठा निर्णय आहे. काही दिवसापूर्वीच केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांना इन्कम टॅक्समध्ये सूट दिली होती. त्यानंतर आता महागाई भत्ता वाढवून सरकारने कर्मचाऱ्यांना दुहेरी लाभ दिला आहे. कर्मचाऱ्यांच्या ग्रॉस सॅलरीमध्ये DA हा महत्त्वाचा भाग असतो. महागाई वाढ कर्मचाऱ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे. सॅलरीमध्ये सर्वात मोठा भाग बेसिक सॅलरीचा असतो. याच्या आधारावर इतर भत्ते जसे की HRA, TA ठरविले जातात. DA हा सॅलरीचा महत्त्वाचा घटक असून तो महागाई वाढीच्या प्रमाणात सॅलरीमध्ये समाविष्ट होतो. पश्चिम बंगाल सरकारने कर्मचाऱ्यांसाठी 4% DA वाढविला आहे. कर्मचारी वर्गासाठी ही वाढ खूप महत्त्वाची होती. वित्त मंत्री भट्टाचार्य यांनी याची घोषणा केली आहे. वाढलेला महागाई भत्ता 1 एप्रिल 2025 पासून लागू होणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचा DA हा 14% 18% झाला आहे. याचा फायदा लाखो कर्मचारी कुटुंबांना होणार आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांनाही महागाई भत्त्याची मोठी प्रतीक्षा आहे. होळीपूर्वीच केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना DA वाढीची भेट मिळणार आहे. All India Consumer Price Index म्हणजेच AICPIचे आकडेवारी येण्याची प्रतीक्षा आहे. डिसेंबर महिन्याच्या आकडेवारी आल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या DA वाढीची निश्चिती होईल. सध्या नोव्हेंबरपर्यंतचे आकडे आले आहे. यानुसार 3% वाढ जवळपास निश्चित झाली आहे. केंद्र सरकारी कर्मचारी किमान बेसिक सॅलरी 18,000 रुपये असून जास्तीत जास्त 2,50,000 रुपये आहे. प्रत्येक कर्मचाऱ्याच्या बेसिक सॅलरीनुसार महागाई भत्ता ठरविला जातो. जर एखाद्या कर्मचाऱ्याची बेसिक सॅलरी ही 33,000 रुपये असेल तर त्याला 53% प्रमाणे 17,490 रुपये मिळत होते. आता DA 56% झाल्यास त्याला 18,480 रुपये महागाई भत्ता मिळेल. यामुळे महिन्याला 990 रुपये तर वर्षाला 11,880 रुपये वाढ होईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता वाढ संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.